अरबी शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या अल्पवयीन मुलीची जामा मस्जिदीत मौलानाकडून छेडछाड करण्यात आली आहे. सोयगाव तालुक्यातील ही घटना असून गोंदेगाव येथे अरबी शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या एका आठ वर्षीय अल्पवयीन मुलीची जामा मस्जिदमध्ये छेडछाड करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील जामा मस्जिदमध्ये अरबी विषयाचे शिक्षण दिले जाते. यासाठी नेमणूक असलेला मौलाना आयुब खान समशेर खान पठाण, वय बावन्न वर्ष, तिडका, तालुका सोयगाव याने गुरुवारी रात्री साडेसात ते साडेआठच्या सुमारास इतर मुलींना घरी पाठवून एका आठ वर्षीय मुलीला थांबवून तिच्यासोबत छेडछाड केली. अल्पवयीन मुलीने याविषयी कुटुंबियांना सांगितले असता कुटुंबियांनी सोयगाव पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या बनोटी पोलिसांना कळवले. आरोपी मौलाना अय्यूब खान पठाण याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील घटनेचा तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश बडे करतात. Bureau report, Sudarshan Marathi, Soygaon.